तर अशा प्रकारे आपली कुळताची उसळ एकदम मस्त प्रकारे तयार झालेली आहे. आणि बघा तुम्ही त्याला कांदा कोथिंबीर टाकल्यामुळे त्याची चव आणखीनच मस्त झाली आहे. आणि मोड आलेले होते त्या कुळताच्या घुगऱ्याला, तर मग एकदम भारी झाली अशी मस्त.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे, तर आमचा स्वयंपाकाचा पण टाइम झालेला आहे. आणि शंभू आणि सोनपापडी मस्त खेळू राहिली इथं आता.
काय टाळा तुझ्या
आणि आम्हाला आज स्वयंपाक करायचे मध्ये आज भाजीचं काय करायचंय, तर आम्ही आज बनवलेलं आहे हुलग्याचे हे घुगऱ्या भिजत घातलेल्या होत्या. कोणी हुलगा म्हणतं कोणी कुळीत म्हणतं, तर आम्ही ते काल भिजत घातलेले. तर मग आपण घुगऱ्या जर करायचे म्हणल्या तर मग रात्री भिजत घालतो आणि सकाळी त्याची लगेच भाजी बनवतो, तर त्याला घुगऱ्या म्हणते कुळताचे. पण आता आपल्याला आहे ना कुळताची घुगऱ्याची उसळ बनवायची, तर त्या आपण काल समजा सकाळी भिजत घातलेल्या होत्या आणि संध्याकाळी मग पाण्यातून काढून आणि एका म्हणजे एका समजा एखाद्या दुसऱ्या रुमालमध्ये बांधून ठेवलेल्या होत्या. मग त्याच्या आतापर्यंत भरपूर मोड आलेले आहेत, आम्ही तुम्हाला मोड आलेले दाखवतो थांब. तर याला वरून असे थोडे थोडे मोड आलेले आणि रात्री भिजत घातलेले होते, म्हणजे याच्यात बांधून ठेवले होते, त्यामुळे आतापर्यंत भरपूर मोड आलेले असणार त्याला. शंभू सरक बरं,
इकडे चाल,
थांब थांब थांब, अरे तू सोड ना.
धर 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 इकडे.
तर हे बघा आपल्या कुळताच्या घुगऱ्याला किती मस्त मोड आलेले. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं मोड म्हणजे चांगले येते. तसं थंडीच्या दिवसात मोड यायला जरा टाइम लागतो, उन्हाळ्यात जास्त पटकन मोड येते. तर एकदम मस्त अशी मोड आलेली आपली ना, आपल्याला याची आता उसळ बनवायची.
चला तर आता आपल्याला मस्तपैकी हुलग्याच्या घुगऱ्या करायच्या आहे आणि त्याला कोणी कोणी हुलगा बी म्हणतं, कोणी कोणी कुळीत बी म्हणतं. तर आपल्याला मस्तपैकी उसळ करायची त्याची. आणि आता उसळसाठी लावतोय कांदा. तर मी एकदा कांदा कापून घेणार आहे. मस्तपैकी एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला मस्तपैकी एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आणि कांदा टाकल्यावर एकदम भारी उसळ होती.
आता मी घुगऱ्या आहे ना मस्त एका ताटात काढून घेतल्या आणि आपल्याला आहे ना ते आपण काल भिजवलेल्या होत्या, त्याच्यामुळे आपल्याला ते पाण्यात टाकायचे आता. आणि थोडा वेळ पाच मिनिटं पाण्यातच राहून द्यायचे, म्हणजे त्याचा चिकटपणा आहे ना सगळा दूर होऊन जाईल. तर हे बा आपल्या घुगऱ्या मस्तपैकी एकदम अशा हे झालेल्या आहे, चिकट बिकट काहीच नाही झालं. कारण काही काही वेळेस काय होतं, कोणी कोणी ना थोडंसं कोमट पाणी करतं, समजा काही काही वाटतं का लवकर शिजल्या म्हणजे भिजल्या पाहिजे, त्यामुळे कोणी कोणी गरम पाण्यात टाकीतं. तर गरम पाण्यात टाकल्यानं काय होतं, ते चिकटपणा होत्यात आणि ना खराब व्हायची शक्यता राहते. तर आम्ही गार पाण्यात टाकलेलं आहे हे बघा, तर एकदम मस्त झालेलं आहे. आणि आता आपण लगेच आता बाकीच्या भाजीकडे लगेच लागू, आता मसाला ते काढून घेऊ.
चला तर आता आपल्या मस्तपैकी चूल बी भेटलेली आहे आणि आपल्याला कढई ठेवून अशा शेंगदाणे भाजून घ्यायचे.
तर आता आपली मस्तपैकी कढाई बी तापलेली आहे आणि आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे.
थोडेच घालायचे.
तर आता आपल्याला मस्तपैकी म्हणजे हुलग्याची उसळ आहे ना, तर त्याला आपल्याला पाणी गरम करून घ्यायचंय थोडंसं कोमट, आणि थोडंसं कोमट पाणी करून घेणार आहे आपण. म्हणजे आपली कढाई पण चांगली तापलेली, पाणी लगेच कोमट होईल एक दोन मिनिटात.
आता आपल्या उसळीसाठी आपण मसाला काढून घेतलेला आहे आणि आता शेंगदाणे भाजले आहेत कविताना. आणि आपल्याला थोडीशी शेंगदाणे, जास्त शेंगदाणे नाही घ्यायचे कारण घुगऱ्या आपण भरपूर भिजत घातलेल्या आहे याच्या हुलग्याच्या. तर त्यासाठी आपल्याला आहे ना शेंगदाणे जर जास्त घातला ना तर मग भाजी जास्त घट्ट होईल. तर मग त्यासाठी थोडे शेंगदाणे घेतलेले, मिरच्या घेतल्या मी थोड्याशा, लसूण आणि जिरे आणि मीठ घेतलेले. जिरे प्रत्येक भाजीत जास्त म्हणजे वापरायचे जास्त करून, कारण त्यांनी ना एकदम चवदारपणा येतो भाजीला. आणि आपल्या चवीसाठी आपण जास्त घेतलेले कोथिंबीर थोडी जास्त घेतली आणि कढीपत्ता घेतलेला आहे.
तर आता आपलं पाणी मी मस्तपैकी कोमट झालेलं आहे थोडंसं, आणि आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ.
चला मी आता तोपर्यंत आहे ना एवढा मसाला वाटून घेते पाट्यावर मस्त पैकी. तोपर्यंत आपली भाजी आता कविता टाकीन तोपर्यंत बाकी.
तर आता आपली कढाई बी तापलेली आहे आणि आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर हे पहा मी कांदा टाकलेला आहे आणि कांदा थोडा परतून घ्यायचा, मग थोडंसं तेल टाकायचं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि कांदा चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा. तर चला तर आता आपला कांदा बी मस्तपैकी परतलेला आहे आणि आपल्याला आता कढईच्या एक साईडला काढून घ्यायचा आहे. तर हे पहा मी एक कढईच्या एक साईडला केलेला आहे कांदा पूर्ण. आणि तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचंय आणि तेल टाकल्याच्या नंतर मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतड उरली का मग जिरे टाकायचे. चला तर आता आपली मोहरी पण चांगली मस्तपैकी तडतडली आहे आणि आता आपल्याला थोडीशी जिरे टाकायचे. जिरे टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी हळद पीठ टाकायची आहे. हे पहा मी एका वाटीमध्ये थोडीशी लाल तिखट घेतलेलं आहे आणि लाल तिखट टाकणार आहे मी. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचंय, म्हणजे जळायचं नाही काही नाही. चला तर आता हे मस्तपैकी कांदा ते चांगलं परतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे हुलगा आपण धुवून घेतलेलं आहे का पाती पातेल्यामध्ये. तर हे हुलगा आपण धुवून घेतला तर हे वरच वरच आपल्याला वैचून टाकायचंय आणि म्हणजे खाली काही थोडंफार झाड असले ना मग खाली राहते. आणि आमच्या आजींच्या पण असं म्हणजे काही कोंब जर ठेवला असेल मूग मठ ते हे असंच वरच वरच टाकावं लागतं.
हे थोडस हलवून घेऊ, हे चांगलं परतून द्यायचं राहतं. तर आता आपले मस्तपैकी एकदम परतून घेतलेलं आहे आपण. आणि तुम्हाला जरा कोरडी भाजी करायची असली ना तर आता आपण याच्यामध्ये कांदा बिंदा टाकून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि कोरडी जर भाजी टाकायची करायची असली ना तर याच्यात फक्त शेंगदाणाच कूट दर्शित करून टाकायचं आणि एकदम मस्तपैकी आपली कोरडी भाजी होऊन जाईल. तर कोरड्या कुळताच्या घुगऱ्या. आणि आता आम्हाला कुळताच्या उसळ करायची ना तर आम्ही याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि मस्तपैकी घुगऱ्या शिजून घेणार आहे. तर थोडस कोमट पाणी केलं होतं आपण. तर आता पाच ते दहा मिनिटात लोक शिजून निघाल. तर आता आपले मस्तपैकी घुगरे शिजलेले आहे का हो आपण. तर हे पहा मस्तपैकी एकदम उकळून शिजलेले आहे. चमचा घ्या, शिजले वाटते काय
आता दहा मिनिटं झाले ना,
आणि दहा मिनिटं होऊन पण गेलेले. हे पहा मस्तपैकी शिजलेले शिजले हो.
तरी मस्त लागते घुगऱ्या शिजायला.
तर आता याच्यामध्ये आपल्याला लगेच मसाला टाकून घ्यायचा आहे.
आणि मीठ आपण याच्यातच टाकलो होतं मसाल्यामध्ये वाटायच्या टायमाना, त्याच्यामुळे मग आपण शिजायला मीठ नाही टाकलेलं. आणि आपल्याला रशाची करायची आहे थोडं जास्त, त्यामुळे आपण रसाच भरपूर केलेला आहे.
तर आता आपण मस्तपैकी याच्यात मसाला बी टाकला तर आता आपल्याला चांगली उकळी येऊन द्यावा लागेल याला. चांगली उकळी आल्याच नंतर आपल्याला कढई खाली घ्यायची मग. तर मग आपली मस्तपैकी हुलग्याची उसळ झाली असं समजायचं.
आणि हे गावराने कुळीत घरचेच कुळीत होते आणि समजा दुकानात जे भेटते ते थोडे म्हणजे हायब्रिड राहते काही, त्याच्यामुळे त्याची एवढी खास नाही लागत. तर आम्ही हे घरीच लावलेले होते, त्याच्यामुळं घरचे भारीच लागत आहे.
आणि म्हणजे हे हुलगा कुळी याला दोन्ही नाव म्हणले जातं. आणि एकदम भुरमट्याच्या वावराले तर पाणी नसलं तरी चालत, बिना पाण्याचे राहते हुलग मठ ते.
आणि या वर्षी कसं होतं, थोडं पाणी कमी होतं, त्याच्यामुळे मग मठ कुळीत किंवा हावरी ते तेच आम्ही जास्त केलेलं आहे वावरामध्ये. यंदा कांदे ते कमी होतं, मग त्याच्यामुळे म्हणलं आता हे बाकीचंच पीक येईन, कारण पाऊस कमी होता, मग हेच आम्हाला जास्त झालं. कडधान्य म्हणजे भारी लागते खायला, तर मग आम्ही हेच जास्त केलेलं होतं वावरामध्ये, त्याच्यामुळे मग
मस्तपैकी आपल्या कुळत्याच्या उसळ म्हणते याला. आणि मस्तपैकी कडबी आलेले आहे आता, चांगले उकळलेले आहे खडा खडा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्या कुळताच्या उसळीचा ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
तुम्ही पण करून बघा, एकदम भारी आहे आणि साधी सोपी रेसिपी आपली. पण घुगऱ्या करतो तर घुगऱ्याच्या ऐवजी थोडंसं अलग पद्धत वापरायची आणि करून पाहायचं, एकदम भारी लागती. खूप घुगरी आपण कंटिन्यूस खात राहतो, तर उसळ एकदम भारी लागती. तर करून बघा तुम्ही आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली, आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते बी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
धन्यवाद.